आमदार सतेज पाटील यांच्या घरी बाप्पा विराजमान. गणरायाने राज्यातील लोकांना आनंदी ठेवावे, सर्वांचे विघ्न दूर व्हावेत, आमदार सतेज पाटील यांचं गणरायाला साकडे. संपूर्ण राज्यात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. सामान्य नागरिकांप्रमाणेच विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांच्या घरी बाप्पा विराजमान झाले. पारंपरिक पद्धतीने ढोल ताशांच्या गजरात आणि साधेपणाने आमदार सतेज पाटील यांनी गणरायाची प्रतिष्ठापना केली. गणरायाने संपूर्ण राज्यातील लोकांना आनंदी ठेवावे, त्याशिवाय सर्वांचे विघ्न दूर व्हावेत, असे साकडेही त्यांनी गणरायाच्या चरणी घातले. वर्षातून एक वेळ येणाऱ्या गणेशोत्सवाकडे सर्वांचे डोळे आतुरतेने लागलेले असतात. आज सकाळपासूनच गणेशाच्या आगमनाची सर्वत्र लगबग सुरू होती. विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांच्या कसबा बावडा येथील यशवंत निवासस्थानी आज सकाळी मंगलमय वातावरणात बाप्पा गणरा बाप्पा विराजमान झाले. गणरायाचे आगमन घरी होताच पाटील कुटुंबियांनी मनोभावे पूजा केली. पारंपरिक पद्धतीने आणि साधेपणाने आमदार सतेज पाटील यांच्या घरी उत्साही वातावरणात गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. गणरायाच्या प्रतिष्ठापनेनंतर आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते गणरायाची आरती करण्यात आली. यावेळी त्यांनी राज्यात सुख, शांती आणि समृद्धीसाठी गणरायाला साकडंही घातलं. आमदार सतेज पाटील यांनी मनोभावी प्रार्थना करत त्यांनी गणेशोत्सवानिमित्तानं जनतेला शुभेच्छा दिल्या. सर्वांचे विघ्न गणराया दूर करू कर, असे साकडेही त्यांनी गणरायाला घातले. यावेळी डी वाय पाटील ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील, सौ वैजयंती जय संजय पाटील, सौ शांतादेवी डी पाटील, माजी आमदार ऋतुराज पाटील, सौ पूजा ऋतुराज पाटील, डी वाय पाटील ग्रुपचे विश्वस्त पृथ्वीराज संजय पाटील, सौ वृषाली पृथ्वीराज पाटील, तेजस सतेज पाटील, देवश्री सतेज पाटील यांच्यासह पाटील कुटुंबियातील सदस्य उपस्थित होते. Vedika news प्रतिनिधी शिवाजी चव्हाण, कोल्हापूर.
सर्वांना शुभेच्छा. विघ्नहर्ता म्हणून गणरायाचं आगमन आज आपण उत्साहानं महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, परदेशामध्ये आपण करतो. माझी विघ्नहर्त्याजवळ एवढीच प्रार्थना आहे की महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाची दुःख नष्ट होत, महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला आनंद आणि समृद्धी या ठिकाणी मिळो, हीच गणरायाचरणी प्रार्थना असणार आहे. आणि पुढचे दहा दिवस आपण अत्यंत उत्साहानं, शांततेनं महाराष्ट्रामध्ये हा गणेश उत्सव अत्यंत उत्साहपूर्वक साजरा करू, यासाठी शुभेच्छा.